अडीचशे रुपयाला आहे बघा. तीसला एक आहे आणि पन्नासला दोन आहेत. कोण- दिवाळीला वेगवेगळ्या प्रकारचे तोरण लावले जातात.
आठशे पन्नास.
हे बघा, आठशे पन्नासला आहे आणि आता याची प्राइस जी आहे ती दीडशे रुपये झालेली आहे.
अडीचशे.
हे बघा, हे अडीचशे रुपये प्रमाणे आहे. सो मित्रांनो, अशी लोक फिरत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये शॉपिंग करायला भेटत नाहीये. उठा उठा दिवाळी आली, मोठी सणाची वेळ झाली. मित्रांनो, ही ऍडव्हर्टाईज टीव्हीला आल्यानंतर असं जाणवतं की दिवाळीची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. कारण का ही ऍडव्हर्टाईज जोपर्यंत येत नाही टीव्हीला तोपर्यंत कोणालाच माहिती नसतं की दिवाळी आलेली आहे. तर लहानापासून ही ऍडव्हर्टाईज बघता बघता आतापर्यंत आपल्याला कळण्यात आलंय की बाई दिवाळी चालू झालेली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कळालं असेल, आज आपण आलोय ते म्हणजे Crawford Market ला. तर नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, Pravas Ketan Cha युट्यूब चॅनलच्या मित्रांनो तुमच्या सर्वांचं सायमे स्वागत करतो. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात थेट आपण ट्रेनमधून केलेली आहे, कारण का आज आपण चाललोय, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे Crawford Market ला सीएसटी ला चाललेलो आहे. दरवेळी आपण सीएसटी ला जाण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो, सीएसटी मार्केट, Crawford Market एक असं एक मार्केट आहे जिथे आपल्याला सर्वात स्वस्त दरामध्ये वस्तू भेटत असतात आणि त्या मार्केटच्या व्हिडिओ आपल्याला खूप चांगल्या प्रकारे चांग- चालत देखील असतात. त्याच्यामुळे आपण Crawford Market ला वेळात वेळ काढून आपण त्या सणाच्या टायमाला आपण जात असतो. कारण का मालाड, बोरिवली, दादर मार्केटपेक्षा सर्वात स्वस्त वस्तू जर भेटत असेल तर आपल्या Crawford Market ला भेटत असतात. तर व्हिडिओ जरा देखील स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिवाळीच्या प्रत्येक वस्तूचा, जसं पणत्या झाल्या, रांगोळ्या झाल्या, कंदील झाले, ह्याच्या प्रत्येक गोष्टीची प्राइस देखील तुम्हाला किंमत देखील त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तर जशी व्हिडिओच्या सुरुवात जशी तुम्ही केली आहे तशा व्हिडिओचा एंड पर्यंत या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओला बघता बघता जर कोणी लाईक, शेअर, कमेंट केले नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, आता ट्रेन चालू झालेली आहे, लगेच आता मार्केटला भेटूया. साईराम. तर मित्रांनो, अशा प्रकारे ट्रेनमध्ये थोडीफार झोप घेऊन आपण आता पोहोचलोय ते म्हणजे सीएसटी मार्केटला. आता सीएसटी स्टेशनवरनं जेमतेम तुम्हाला दरवेळी मी सांगत असतो, हा मार्केट स्टेशनवरनं जेमतेम फक्त दहा मिनिटाच्या अंतर, दहा पाच मिनिटाच्या अंतर आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला सिग्नल लागेल, सिग्नल नंतर मस्जिद लागेल आपल्याला आणि मस्जिदमध्ये असणार तो म्हणजे आपला Crawford Market, जो दिवाळीच्या सामानाने पूर्ण जाम असणार आहे. कारण का आज संडेचा दिवस आहे, रविवारचा दिवस आहे, तर शॉपिंग करायला पण मजा येणार आहे, तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यामध्ये पण मजा येणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व कळणार आहे म्हणजे दिवाळीच्या वस्तूंची ए टू झेड प्राइस. सो चला डायरेक्ट आता मार्केटला भेटूया. मित्रांनो, आता आपण मार्केटला पोहोचलो. नेहमीप्रमाणे मार्केटला संडे प्रमाणे भरमसाठ असा क्राऊड आहे, तरी मार्केट असा रस्त्यावर उचललेला आहे. तरी बघू आता पुढे जाऊन. तर या मार्केटला येण्यासाठी तुम्हाला कम्फर्ट म्हणजे हॅपी दिवाळी असं तुम्हाला दिसेलच, की पूर्ण बिल्डिंग दिसेल कम्फर्ट सारखी. अं, तिकडे फॉर किड्स अँड मोमोज असं काहीतरी बिल्डिंगचं नाव आहे. त्या बिल्डिंगच्या बरोबर लेफ्ट हँड साईडला हा आपल्याला ज्या पणत्या वगैरे, कंदील वगैरे, जे लाईट्स वगैरे घ्यायचे आहेत ते इकडे भेटेल तुम्हाला. लाईट जर अजून जास्त प्रमाणात घ्यायचे असेल तर ते तुम्हाला या रोडने तुम्ही गेला की सरळ जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचा मस्जिदच्या इकडे, तिकडे आपल्याला लोहार चाळ म्हणून असते, त्या लोहार चाळला आपल्याला लाईट भेटेल. सो आज आपलं काम आहे ते म्हणजे ह्या गल्लीमध्ये असणार आहे. तो चला बघूया, आपल्याला पणत्या वगैरे घ्यायच्या आहेत, तो बघूया काय प्राइस आहे आता मार्केटमध्ये.
मित्रांनो, तुम्हाला मी गेल्या वेळी देखील दाखवलं होतं आणि ह्यावेळी तर अजून काहीतरी साईज बघा मोठी आलेली आहे याच्यामध्ये. आणि आता याची प्राइस जी आहे ती दीडशे रुपये झालेली आहे. म्हणजे प्राइस वगैरे करून तुम्ही हे शंभर रुपयाला देखील भेटू शकता तुम्हाला. हे बघा, आणि त्याच्यामध्ये अजून जर मोठा असेल ना त्याचा सॅम्पल पण दिलेला आहे बघा. हे अशा प्रकारे सजवू शकता तुम्ही. आणि ही जी मोठी साईज आहे ना ही तीनशे रुपयाला आहे. जबरदस्त. तर याचा स्टँड पण आहे,
बारह से पन्नास लाख।
हे बाराशे पन्नासला आहे मित्रांनो. मस्त तीन स्टँडचं बनवलेलं बघा. मीडियम साईज आहे, लांब आहे आणि सर्वात छोटी साईज आहे. आणि त्याला हँग पण फोल्डिंगचा स्टँड आहे आणि प्रॉपर हँगल देखील करू शकता तुम्ही.
पूरा तीन लेयर का फोल्डिंग का स्टैंड आएगा।
जबरदस्त. यावेळी काहीतरी नवीन आलेलं आहे. गेल्या वेळी आपल्याला फक्त हे बघायला भेटलं होतं, यावेळी हे काहीतरी नवीन आलेलं आहे. पाण्यावरती दिवे पेटणार आहे. शंभर रुपयाला सहा दिवे आहेत, सहाचा सेट आहे पूर्ण. त्याच्यामध्ये फक्त आता डेमो बघितला, पाणी टाकलं ना ह्या पंतीमध्ये मस्त हा दिवा पेटला जातो. भारी, फक्त शंभर रुपये. ते तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला बोलत होतो ना रेडीमेड रांगोळी, त्याच्याबद्दल बोलत होतो की आपल्याला अशा प्रकारे काहीतरी घ्यायचंय मम्मीला. ती शंभर रुपये प्राइस आहे. तर चाळणीची रांगोळी देखील आहे पन्नास रुपये. भारी आता रेडीमेड रांगोळ्या यायला लागल्या आहेत तर. आणि ते शुभलाभ वगैरे देखील लिहिलेलं आहे, पन्नास पन्नास रुपये प्रमाणे आहे. भारी वाटतंय बघा. चला पुढे बघूया अजून काय बघायला. आईला शुभलाभ वगैरे असं घ्यायचं होतं आणि रेडीमेड रांगोळ्या घ्यायच्या होत्या. तर त्याच्यामध्ये आता आम्ही हे असं शुभ हे लाभ लिहिलेलं आहे बघा, हे लाभ लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर मग शुभमध्ये पण आहे बघा, हे शुभ हे रेडीमेड रांगोळ्या. याच्यामध्ये फक्त आपल्याला कलर फिलअप करायचा आहे. म्हणजे कलर भरल्यानंतर त्यामध्ये हे उचलल्यानंतर व्यवस्थित शुभ असं लिहून येईल. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन देखील आहेत बघा, जसं कमळ वगैरे झालं, हे चार बाजूच्या कोणात, चार बाजूच्या कोणांची डिझाईन झाली, अं, त्याच्यानंतर मग षटकोनमध्ये डिझाईन झालं, असे वेगवेगळे प्रकार आहेत बघा. हे मोराची डिझाईन देखील आहे, मोर पण आहे, असे खूप सारे डिझाईन आहेत. आणि याची प्राइस जी आहे मित्रांनो ती तीसला एक आहे आणि पन्नासला दोन आहेत, कोणतंही घेतला तरी. याच्यामध्ये पण वेगवेगळे रेडीमेड रांगोळ्या, इथे पण मोर वगैरे आहे, तिथे देखील मोर आहे, तिथे अं, गोलमध्ये रांगोळी आहेत. ह्या रेडीमेड रांगोळ्या आहेत सर्व, त्यावर तुम्हाला शंभर शंभर रुपये प्रमाणे आहे. आणि बघा इथे प्लेट पण आहे डिझाईनची, ही पण सेम प्राइस, तीसला एक पन्नासला दोन. भारी जबरदस्त. इथे सर्व काही घ्यायला भेटलं आपल्याला. दिवाळीला वेगवेगळ्या प्रकारचे तोरण लावले जातात दाराला, नाही तर आपल्या घरी घरी देखील लावले जातात. त्याच्यामध्ये तोरण बघा किती सुंदर सुंदर प्रकार आहे. स्मॉल साईज देखील आहे, मोठी साईज देखील आहे. दादा क्या प्राइस है इसका? ये स्मॉल वाले ऊपर,
ये सोना तीन सौ,
ये छोटे छोटे वाले उनका प्राइस क्या है?
साढ़े तीन सौ, डेढ़ सौ जोड़ी।
साढ़े तीन सौ. तेव्हा दीडशेला जोडी आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे किती सुंदर आहेत. आणि बडावाला
काय बारी दो सौ बीस, दो सौ पचास का
दो सौ बीस
हे बघा, दोनशे वीस ला जोडी आहे आणि मोठी साईज आहे ती दोनशे पन्नास पर्यंत जोडी आहे.
जोड़ी है।
प्राइस कमी होऊ शकते मित्रांनो, पण काय भारी बनवलंय बघा आणि हँडमेड आहे हे सर्व. हे बघा, संपूर्ण जे तोरण बनवलं आहे ते हँडमेड आहे. खरंच खूप जबरदस्त काम केलेलं आहे. चला पुढे बघा अजून काय. इथे कंदील वगैरे देखील आहे आणि कंदील पूर्ण बारा डझन प्रमाणे आहे, म्हणजे बारा पीस आहे. त्याचा काय प्राइस आहे का? साडेतीनशे. हे बघा, साडेतीनशे रुपये. आणि या डिझाईन मध्ये पण आहे, हे पण बारा पीस आहेत. हे किती प्राइस? हे बघा, हे तीनशे रुपयाला आहे. भारी. अजून एक आहे आणि अडीचशे रुपयाला आहे बघा. भारी वाटतंय, हे पण कलरफुल वाटतंय. पूर्ण पाच कलर आहे त्याच्यामध्ये आणि बारा पीस आहे. जबरदस्त. त्याच्यामध्ये हे बघा असं पॅटर्न असणार आहे. भारी वाटतंय कंदील आपण. शुभ लाभ लिहिलेला आहे, झूम होत नाही व्यवस्थित, पण आता पॅकिंग वगैरे खरंच खूप जबरदस्त केलेलं आहे बघा. शुभ लाभ. आता रेडीमेड दिवे येतात आणि रेडीमेड दिव्यामध्ये आपण टीव्ही खाली जरा शोकेससाठी हा दिवा सिलेक्ट केलेला आहे. पेटल्यानंतर किती व्यवस्थित दाखवतो बघा.
अरे बरकत इधर ही है, खाली दो बना रहा।
हे बघा किती सुंदर वाटतं बघा. एक पीस एकशे तीस रुपये आम्हाला सांगितलं, पण भाव वगैरे करून आम्ही दीडशेला दोन पीस घेतलेले आहेत मित्रांनो.
क्या नंबर है ये? दो नंबर के पंद्रह कम।
बघा भारी वाटतंय.
चार चार नंबर ब्याज।
त्याच्यानंतर मग असे वेगवेगळे कंदील देखील आहेत बघा. कंदील लॅम्प मध्ये आहे. इसका काय प्राइस आहे? बघा, एकशे पन्नास रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे देखील आहे. हे पण स्मॉल मध्ये बघा किती भारी वाटतंय आणि हे पण बघा किती सुंदर वाटतंय, म्हणजे पेटी ज्योत वाटतंय बघा. काय प्राइस आहे दादा इसका? हे बघा एकशे पन्नास रुपयाला. जबरदस्त. हे पण काहीतरी युनिक वाटतंय, भारी. आता तेलाचा वापर जर करायचा नसेल तर अशा पणत्या घ्याव्या. चला बघूया पुढे अजून काय बघायला भेटतंय. मित्रांनो इकडे देखील कंदील बघायला भेटले आणि अडीचशे रुपयालाच कंदील आहेत. भारी वाटतंय, वेगळे काहीतरी कलर्स आहेत त्याच्यामध्ये. बरं.
ढाई सौ।
अडीचशे रुपये, भारी. चला लिंबू सरबत पिऊया जरा. मार्केटमध्ये गर्दी आता हळूहळू व्हायला लागली बघा. लिंबू सरबत पिऊया आणि परत शॉपिंगला सुरुवात करू.
मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं आपण, अं, दिव्य ज्योत घ्यायचे होते आपल्याला कार्यक्रमासाठी, म्हणजे दिवाळीसाठी होईल आणि कार्यक्रमासाठी देखील होईल.
दिया हुआ चाहिए तो दिया हुआ ले लो.
यावेळी काहीतरी वेगळं काहीतरी करायचं ठरवलेलं. तर आपल्याला याच्यामध्ये सहा पीस भेटलेले आहेत. एकशे वीस रुपयाला बॉक्स आहे मित्रांनो. इकडे प्राइस कमी केल्यानंतर तुम्हाला स्वस्त प्राइस मध्ये देखील भेटून जाईल. त्याच्यानंतर हे बघा, मगाशी मी तुम्हाला तीन स्टँड दाखवले, इथे अजून काहीतरी वेगळं करायला भेटलं आहे. ट्रॉफी सारखं स्टँड दिलेलं आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्ही दिवे ठेवू शकता दरवाजाच्या बाजूला. त्याच्यानंतर इथे बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवलं तीच साईज, पण याच्यामध्ये जरा जास्त दिवे आहेत. हे काय प्राइस आहे दादा? इसका काय प्राइस आहे? हे बघा, मगाशी मी तुम्हाला बोललो तीनशे का दीडशे रुपये प्राइस आहे, नाही आता दोनशे रुपयाला आहे बघा.
और एक आ गया डेढ़
आणि हे दीडशे दीडशेला पण आहे ते बघा.
ये ये डेढ़, ये भी डेढ़ सौ का,
ते बघा, हे दीडशे रुपयाला आहे, भारी.
ये भी डेढ़ सौ का है.
ते बघा, हे पण दीडशे रुपयाला आहे. हे दीडशे आहे. मोठी साईज थोडी आहे ती दोनशे रुपयाला आहे. भारी, जबरदस्त. चला पुढे बघूया अजून काय आहे. दरवाजाच्या बाहेर लावलेलं तोरण देखील आहे. आता हा पहिलाच तोरण बघा किती भारी वाटतोय, बाराशे रुपयाला आहे आणि क्वालिटी बघा काय जबरदस्त आहे बघा. दादा हा कितीला आहे?
आठशे पन्नास.
हे बघा आठशे पन्नास ला आहे. आणि हा खाली हे बघा क्वालिटी खरंच खूप जबरदस्त आहे.
चौदा.
चौदाशे रुपयाला आहे, जबरदस्त वाटतं बघा. दरवाजाच्या बाहेर तोरण खरंच खूप चांगलं वाटेल आहे. चला पुढे बघू. आता गर्दी वाढत चालली थोडी, मार्केट तर भरलं नाही पण गर्दी होते. आता काय पुढे बघायला भेटणार आहे काय माहिती. तरी अजून कंदील वगैरे असं बघायला भेटले नाहीत आपल्याला. आता ते कुठे बघायला भेटणार आहेत काय माहिती.
इसको भी डेढ़ सौ आपके साथ.
कंदील म्हणजे छोटे कंदील बघायला भेटले, मोठे कंदील असे काय बघायला भेटले नाही वाटत फर्स्ट टाइम. आता फक्त एक परत शेवटच्या टोकावरती जाऊया, जो तिकडे ऑरेंज कलरचा तुम्हाला झेंडा दिसतोय, तिकडे गेल्यानंतर बघू, तर मग डायरेक्ट घरी. कंदील भेटत नव्हता आणि आता कंदील दिसलेला आहे. कंदीलमध्ये प्रकार देखील बघू शकता, खूप सुंदर सुंदर प्रकार आलेला आहे. आता याच्यामध्ये बघा चमकीचा पूर्ण लेदर लावलेला आहे, त्याला लाईट लावले तर खरंच खूप ऑसम वाटेल. त्याच्यामध्ये दोन कलर आहेत आपल्याकडे बघा, एक गोल्ड अँडमध्ये आहे आणि एक रेड कलर मध्ये आहे. इथे हॅप्पी दिवाळी आणि लक्ष्मीचा फोटो देखील आहे. त्याच्यानंतर हे हँडमेड केलेलं आहे, तेव्हा किती जबरदस्त केलंय बघा. म्हणजे लोकरचा धागा असतो ना त्याने बनवलेलं. काय दादा याची प्राइस? हे बघा साडेतीनशे रुपये. खरंच हे म्हणजे शोकेशला पण तुम्हाला होईल आणि विंडो मध्ये तुम्हाला दिवाळीसाठी पण ते यूज होईल आणि लोके आपलं शोकेशमध्ये आपल्याला विंडो वगैरे ते देखील खूप मस्त वाटेल बघा. त्यानंतर कपड्याचा कंदील देखील आहे इकडे, हे पण हँडमेडच आहे. म्हणजे ऑलमोस्ट सर्व जे कंदील आहेत मित्रांनो हँडमेडच आहेत. बघा काय जबरदस्त. याची काय प्राइस आहे?
बघा, हा पाचशे रुपये आहे. आणि हे पहिलं आपल्याला कंदील जास्त दिसून यायचे बघा, जिलेटिन पेपर लावलेला आहे. मगाशी सातशे रुपये का साडेसातशे रुपये दादा बोलला होता. त्यानंतर मी शुभ दीपावली जे दाखवलं ना त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, कलर आहेत बघा. त्याच्यामध्ये ऑरेंज कलर आहे, येलो कलर आहे. त्यानंतर हे हँडमेड मी तुम्हाला दाखवलं. ह्याची काय प्राइस आहे?
अडीचशे रुपये.
हे बघा, हे अडीचशे रुपये प्रमाणे आहे. त्यानंतर जिलेटिन मध्ये हा मोठा कंदील देखील आहे इकडे. आणि ओम लिहिलेला हा सर्वात मोठा कंदील आहे बघा, जबरदस्त. आतापर्यंत मार्केटमध्ये एकच दुकान लागलं आहे दादाचं. जर गोमू इलेक्ट्रॉनिक स्टोअरच्या इकडे आलात ना तर दादा इथे बरोबर चौकामध्ये असतो. गेल्या वेळी देखील आपण ह्याची व्हिडिओ केली होती, ह्या चौकामध्ये कंदीलवाल्याची व्हिडिओ केली होती. हा बघा, हा पण कपडा, हा कपडा त्याचा की कापडाचा आहे? कापड आहे. हा बघा मित्रांनो, कापडाचा आहे. याची काय प्राइस?
सातशे रुपये.
हा बघा, सातशे रुपये. भारी, जबरदस्त. हे बघा, वेगवेगळे कलर मगाशी मी तुम्हाला दाखवलं. इथे बाप्पाचा फोटो आहे बघा, बाप्पाचा फोटो आणि हँडमेड आहे, जबरदस्त. मार्केटमध्ये आता आता पहिल्यासारखी गर्दी नसते, आता काय मार्केट लावून देत नाही काय?
सगळी बंद केलं पोलिसांनी. ते हाताने बनवलेले आहेत म्हणून आणले, नाहीतर त्याला पण पोलिसांनी फाईन मारले सगळे काय केलं.
नाही तर आता बस मार्केट लागतच नाही आता, पहिल्यासारखं मार्केटच नाही लागत.
सगळं रोजचे धंदे सकाळी.
मग गणपतीपासून झाले की आता दिवाळीतच?
आता दोन एक वर्ष झालं.
का बोलताय, मार्केट लागतच नाही. तर मित्रांनो बघितलं, ज्याचं पोट ह्या धंद्यामुळे चालतं त्यांना खरंच खूप त्रास होतो या मार्केटमध्ये. कारण का पहिला हा मार्केट पूर्ण भरलेला असायचा, आता मार्केट भरलेला आहे पण दुकानं लागलेली नाहीयेत. बापरे, भारी आहे. कसं यांचा रोजगार चालत असेल त्या पप्पालाच माहिती. पप्पा लवकर यांच्या मनातलं आहे का नाही, पुन्हा एकदा हा आमचा मार्केट भरू दे, म्हणजे आम्हा लोकांना व्यवस्थित अशी शॉपिंग करायला भेटेल. सो चला, कंदील वगैरे बघून झालं. आता आपल्याला पंत्या वगैरे तर काही दिसल्याच नाहीत. हे बघा, रांगोळीचे कलर आहेत. कसं पॅकेट एक एक? हे बघा, रांगोळीचे पॅकेट आहे, दहा दहा रुपये पॅकेट आहे, सर्व प्रकारचे कलर आहेत. भारी. पंत्या वगैरे तर काय बघायला भेटल्याच नाहीत आपल्याला. आता निघूया घरी, कारण का मार्केटच लागला नाही तर फायदा नाही पूर्ण मार्केटमध्ये फिरून. चला, प- या एक दोन दिवसामध्ये दादरला जाईन. दादरला गेलो तर दादरमध्ये काय दाखवायला भेटत ते बघू. साईराम. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला Crawford Marketचा दिवाळीच्या शॉपिंगचा व्हिडिओ आता इथे थांबवण्याची वेळ झालेली आहे मित्रांनो. कारण बहुतेक ठिकाणी फिरलो वगैरे, दोनदा तीनदा राऊंड मारले त्या गल्लीमध्ये, पण पोलीस तुम्ही बघितलं व्हिडिओच्या सुरुवातीला कळलंच असेल, पोलीस सारखे कंटिन्यू राऊंड मारत असतात. आणि एक दुकान जरी पकडलं तरी मित्रांनो बाराशे रुपये फाईन आहे. कारण का त्या कंदीलवाल्या दादाशी आम्ही बोललो होता, तो लिटरली आज दिवसभरामध्ये दोन फाईन भरून आला होता. म्हणून त्या कारणामुळे मार्केट लागतच नाही, कारण का कंटिन्यू राऊंड चालू असता, कंटिन्यू राऊंड चालू असता. कारण ह्या गल्लीतून गेले की त्या गल्लीत जातात, त्या गल्लीत येतात, ह्या गल्लीत येतात. त्यामुळे लोकांना खरेदी करायला संधी भेटत नाही आणि जे करतायत ते म्हणजे भावतोल करायला भेटत नाही. जी प्राइस आहे त्या प्राइस प्रमाणे घेऊन जावं लागतंय. तर आपण आता दादर मार्केटला जायचा प्लॅन केलेला आहे.
तर बघूया, आता वाजले जेमतेम तीन साडेतीन वाजलेले आहे. तिकडची गर्दी वगैरे बघून आपल्याला अंदाज येईल व्हिडिओ करायचा की नाही, ते तिकडे गेल्यावर ठरवणार आहे. बाकी ही व्हिडिओ कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडी घाईमध्ये नाहीच झाली आहे, ऑलमोस्ट सर्व दाखवलंय व्यवस्थित. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. आणि बाय the मी एवढे दिवस वाट बघत होतो, नवीन कॅप घेतलेली आहे. कॅप कशी आहे माझी आणि मी कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. सो चला, बाय.